दिवाळी, त्यामध्ये गारपीट झाली, अतिवृष्टी झाली, काही ठिकाणी दुष्काळ झाला, आपण दुहेरी सामन्याला तोंड देत असतो. हे आपलं राज्य एकीकडे भरपूर पाऊस पडतोय तर कधी एकीकडे दुष्काळ होतोय. असं दुहेरी संकट जे आहे त्याला आपला बळीराजा एक तोंड देत असतो. आणि म्हणून जेव्हा नुकसान झालं त्यावेळेस आम्ही सगळे नियम बाजूला ठेवले. यापूर्वी एन डी आर एफच्या नियमानुसार शेतकऱ्यांना मदत दिली जायची, पण आपण एन डी आर एफचे नियम बाजूला टाकले. दोन हेक्टरची तीन हेक्टर केली, एन डी आर एफच्या दुप्पट पैसे दिले, गोगलगाईने झालेलं नुकसान भरून दिलं. सातत्याने पावसाने होणारं नुकसान पहिलं दिलं जात नव्हतं, आपल्या महायुतीच्या आपल्या शेतकऱ्यांच्या राज सरकारने ते देणं सुरू केलं. आणि म्हणून आज आपण न शेतकरी सन्मान योजना जी केंद्राची आहे, सहा हजार रुपये वर्षाला आदरणीय मोदी साहेब देतात, त्यामध्ये आपल्या राज्याने सहा हजार आणखी टाकले, नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली. आता शेतकऱ्याला बारा हजार रुपये वर्षाला देण्याचा निर्णय आपण घेतला. एक रुपयामध्ये पीक विमा योजना देणारे हे पहिलं राज्य आहे. शिवराज जी, हम एक रुपया में पीक विमा देते हैं. छह हजार मोदी जी ने जो शुरू किए है उसमें छह हजार और हम डाल रहे हैं. और इसलिए किसानों को जितना हम दे सकते उतना देने की कोशिश हम करते हैं, क्योंकि ये अन्नदाता है, ये माँ बाप हमारा, ये ये खेती करता है इसलिए हम खाते हैं, नहीं तो क्या कर सकते हैं. और आणि म्हणून शेती यामध्ये किसान सन्मान निधीतून केंद्र आणि राज्याचे छत्तीस हजार कोटी रुपये आपण दिलेले आहे. चौवेचाळीस हजार कोटींच्या योजना शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी आपण राबवतोय. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, विरोधक म्हणतात शेतकऱ्यांना काय दिलं, शेतकऱ्यांना काय दिलं, शेतकऱ्यांना दिलेलं जे आम्ही कधी काढत नाही, परंतु आज शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याची आवश्यकता है. मैं इसलिए आपको कहा है कि महाराष्ट्र में प्याज का मामला बहुत थोड़ा गंभीर है. प्याज का है, दूध का है, दूध पाउडर का है, soyabean का है और कपास का है. और इसलिए soyabean और कपास और प्याज, इसमें केंद्र सरकार की मदद की जरूरत हमें है. दूध पाउडर में हमको हमें केंद्र सरकार की मदद की जरूरत है. वो इंपोर्ट एक्सपोर्ट जो भी है, हमें केंद्र सरकार की मदद आवश्यक है. और इसलिए आपसे मेरी गुजारिश है कि ये जो सब मसले हमारे किसानों से लेके रिलेटेड है, इसे हम सुलझाने की आवश्यकता है. और इसलिए मैं इतना ही कहूँगा, एक बैठक आप बुलाइए और उस बैठक में हमें बुलाइए. अमित भाई होंगे, अमित भाई को भी हम लोग बोलते हैं, आदरणीय प्रधानमंत्री जी से भी हम गुजारिश करेंगे कि हमारे आमच्या शेतकऱ्यांच्या soyabean कापसाला चांगला भाव मिळाला पाहिजे आणि या शेतकऱ्यांचं कल्याण झालं पाहिजे. आणि आज या ठिकाणी आपण धनंजय पाच पाच हजार रुपये पाच पाच हजार रुपये हेक्टरी सोयाबीनला आणि कापसाला देण्याचा निर्णय घेतोय आणि दो हेक्टर पर्यंत ती मर्यादा असेल आणि त्यामध्ये तुमचं ते ई पीक पाणी वगैरे आपण थोडं बाजूला ठेवतोय. सात बाऱ्यावर ज्याची नोंद आहे सोयाबीन कापसाची त्याला हे पैसे देण्याचा निर्णय आपण आज घेतोय. आणि म्हणून आज या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी हा खऱ्या अर्थाने आणि त्याचबरोबर ज्या योजना शेतकऱ्यांसाठी आता आपण शेती पंपाने जे शेती करतात त्या शेतकऱ्यांना साडेसात एच पीच्या हॉर्स पॉवरच्या पंपाचं वीज बिल देखील माफ करतोय. आणि म्हणून ते बिल माफ करत असताना विरोधक म्हणतात मागचं काय, पुढचं घेणार नाही तर मागचं काय घेणार, बरोबर ना? पुढचं येणारं बिल आम्ही घेत नाही तर मागचं काय घेणार? आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो, तुमच्याकडून आता या शेती पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांकडून एकही रुपया वीज बिलाचा घेतला जाणार नाही हे सरकारने ठरवलेलं आहे. आणि त्याचबरोबर सोलर, आज दिवसा मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं, दिवसा आपल्याला वीज पाहिजे, ही देण्यासाठी सोलर आपण जे सौर ऊर्जेवर आपण पंप चालले पाहिजे, इकडे आपण चाललेलो आहे. आणि म्हणूनच आज जी शेती बिगर शेतीची जमीन आहे, जी बंजर आहे, त्याला देखील एकरी पन्नास हजार रुपये भाडं वर्षाला देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. शेवटी मागेल त्याला सोलर, मागेल त्याला शेततळं, अशा अनेक योजना आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेल्या आहेत. आणि म्हणूनच आपल्याला कुठेही वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही. कांद्याचं जे आहे, कांद्याची महाबँक आपण सुरू केली आहे. आज नाशिक, संभाजीनगर, सोलापूर ये शहर में कांदा महाबैंक हमारी सरकार ने शुरू की हुई है. वो कांदा खराब हो जाता है और इसलिए इरेडिशन सेंटर उसमें हमने शुरू करने का काम किया है. केंद्र सरकार की भी हमें मदद लगेगी उसमें, केंद्र सरकार भी इसमें ध्यान दे तो निश्चित रूप से हमें ये किसानों का जो प्याज है, प्याज ज़्यादा दिन तक टिका रहेगा और किसान को भाव ज़्यादा मिलेगा. और इसीलिए प्याज उत्पादक जो किसान हैं हमारे, उनको भी बहुत ही बड़ी राहत मिलेगी. और इसीलिए हम आपसे मदद चाहते हैं. और निश्चित रूप से मुझे पता है कि पिछले दो सवा दो साल में जो जो हमने यहाँ से केंद्र को भेजा प्रस्ताव, एक भी प्रस्ताव में कटौती नहीं, एकही प्रस्ताव आपला काप कपात न करता मंजूर झालेला आहे. आणि म्हणून आज जेव्हा मी आणि देवेंद्रजी दोघांनी शपथ घेतल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय घेतला की शेतकऱ्यांना दुष्काळ मुक्त करायचं. या मराठवाड्याचा दुष्काळ वाडा हा शब्द कायमचा काढून टाकण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. आणि म्हणून मराठवाडा वॉटर ग्रीड असेल, इतर ज्या काही योजना असतील, या योजनांना देखील केंद्र सरकारची मदत आपल्याला लागेल. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की केंद्र आणि राज्य सरकार मिळून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आपण मागे उभे आहोत. आणि आपण आता सोलरला, आपण सौर ऊर्जेला प्राधान्य देतोय. कालच सातारा जिल्ह्यातील मान्याची वाडी गावचं गावाचं शंभर टक्के सौर ऊर्जीकरण करण्यात आलं. आता त्या गावामध्ये शंभर टक्के सोलर सिस्टीम चालू झालेली आहे. असं आपण देखील केलं पाहिजे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढं सांगतो की हे सरकार आपलं आहे, हे सरकार सर्वसामान्यांचं आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण केली. ये योजना आपकी मध्य प्रदेश में सुपरहिट हो गई, यहाँ भी सुपर.